नमस्कार बाबा, नाव काय आहे आपलं?
हो, नमस्कार. लक्ष्मण पांचाळ कलंबर.
कुठून आले आहात? काय त्रास होता तुम्हाला?
त्रास काय होता?
त्रास पायाला होता.
याच्या अगोदर कुठे कुठे दाखवलात?
आपले खानगी दवाखाने.
आता कसं वाटते बरं?
आता बरं वाटायला, चला आले.
आता किती टक्के बरं वाटते?
आता म्हणजे
किती कमी झाल्या?
अर्धीची बुके थोडं येते येते एवढं दुखत आहे, बसताना उठताना चलता येते.
पहिले तुम्हाला किती चालता येत होतं? या अगोदर तुम्हाला किती चालता येत होतं?
अगोदर चलायचे ते होते की नाही?
नाही नाही चलायच नव्हतं अगोदर काहीच. मला जाग्यावर उठायचं माणसं लागत इकडे दोन उठवायला.
आता बरोबर आहे का?
आता मी मनानं उठालो. आता चला येते, आता चला यायला थोडं असं बसताना हे एवढं दुखत आहे जरासं.
आता चालून दाखवा. आता चालून दाखवा ना.
चल.
आता चालून दाखवा.
बस. बस.